नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राकेश फुलपारे, kaveri Seeds प्रतिनिधी. आज आपण इथे बारामतीचं जे KVK exhibition आहे त्याच्या कावेरी सीडच्या प्रात्यक्षिक प्लॉटवर आहे. तर ही जी शिमला किंवा ढबू मिरची म्हणतो आपण, ही 2301 ही कावेरीची नवीन वाण कावेरीने यावर्षी दिलं आहे. ही जे आपलं belgaon popati सेगमेंट आहे त्या सेगमेंटमधलं हे वाण कावेरीने ह्या वर्षी नव्यानेच दिलं आहे. तर तुम्ही याचं बघू शकता, साधारणतः फळाचं वजन जे आहे ते साधारणतः 80 ते 90 ग्रॅम फळाचं वजन आहे. फळाचा कलर तुम्ही बघू शकता या ठिकाणी, शायनिंग फळाला चांगली आहे. तसंच जर झाडाचं बघायचं म्हटलं तर झाडाचं तुम्ही सेटिंग वगैरे बघू शकता झाडावर. आणि दुसरं जर म्हटलं तर याचे पानं मोठे असल्यामुळं पूर्णपणे फळ हे झाकलेलं राहतं, त्यामुळं कुठल्याही प्रकारे सनबर्निंगचा जो इश्यू येतो आपल्याला Capsicum मध्ये तो येणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही कॅनोपी वगैरे बघू शकता या ठिकाणी. जे आपले आपण म्हणतो लिफी डिसीज वगैरे जे म्हणतो त्याच्यासाठी चांगला रेझिस्टन्स ह्या व्हरायटीचा आहे. तर जे कोणी शेतकरी belgaon popati सेगमेंटमधली ढबू किंवा शिमला लागवड करत असतील तर त्या शेतकऱ्यांनी कावेरीची 2301 ही 100% लागवड करून बघावी, त्यांना चांगले रिझल्ट भेटतील. धन्यवाद.